नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज राज्य निवडणूक आयोगानं दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. निवडणूक आयोगानं येत्या पंधरा जानेवारी रोजी या एकोणतीस महानगरपालिकामध्ये मतदान होईल असं जाहीर केलेलं आहे. या निवडणुकीचा कार्यक्रम आपण सोबत जोडले जोडतच आहोत. या एकोणतीस महानगरपालिका तेथील मतदार जवळपास दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक आणि एकोणतीस महापौर यांच्यासाठी मतदान करणार आहे. या दोन हजार आठशे एकोणसत्तर पैकी एकूण चौदाशे बेचाळीस नगरसेवक पदाच्या जागा या महिलांसाठी राखीव आहे. त्यातील म्हणजे दोन हजार आठशे एकोणसत्तर पैकी सातशे एकोणसाठ नगरसेवकाच्या जागा ह्या ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असून अनुसूचित जातीसाठी तीनशे एक्केचाळीस तर अनुसूचित जमातीसाठी सत्याहत्तर जागा राखीव असणार आहे, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या एकोणतीस ही महानगरपालिकेचं मतदान पंधरा जानेवारीला होईल तर मतमोजणी ही सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ला पार पडणार आहे. अनेकांना निवडणुका ह्या याच आठवड्यात जाहीर होतील, पण पहिल्या महानगरपालिका का जिल्हा परिषदा असा <clears throat> संभ्रम होता. पण आज निवडणूक आयोगाने एकोणतीस ही महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. या एकोणतीस पैकी <clears throat> Jalna आणि इचलकरंजी या दोन महानगरपालिका नुकत्याच अस्तित्वात आल्या असून या दोन महानगरपालिकांसाठी पहिल्याच वेळी मतदान होणार आहे. त्यामुळं या दोन्ही शहरातील नागरिकांना या मग कधी निवडणुका जाहीर होतील याची उत्सुकता होती आणि आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्यांनी आनंद उत्सव साजरा करायला सुरुवात केलेली आहे. या एकोणतीसशी महानगरपालिका निवडणुकीत साहजिकच महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्हीतच लढत होणार ही निश्चितच आहे. पण त्यात मुंबईच्या परिस परिघात ज्या महानगरपालिका आहेत आणि नाशिक आणि पुणे या दोन महानगरपालिका, या महानगरपालिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर युती करणार हे शंभर टक्के खरं आहे. मग यामुळं <clears throat> महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष काय भूमिका घेणार याकडेही सर्वांचं लक्ष लागून आहे. तर तिकडं या मुंबई आणि त्या परिघात असलेल्या महानगरपालिकामध्ये अनेक ठिकाणी शिवसेना, एकनाथ शिंदे पक्ष, भाजप यांना स्वतंत्र निवडणूक लढवण्याची खुमखुमी आलेली आहे. त्यामुळं मग खरंच परवा अमित शहानी जे महाराष्ट्र भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत त्या रवींद्र पाटील यांना दिल्लीत बोलावून खरंच काही थोडं सुबरीनं घ्या, सर्वांना सोबत घ्या हे सांगितलं असेल आणि ते ते ऐकणार असतील तर मात्र महायुती राहणार एवढं निश्चित. मुंबई महापालिकेच्या संदर्भात महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्ष या पक्षानं त्यांच्या निवडणुकीचे प्रमुख म्हणून माजी मंत्री, माजी आमदार नवाब मलिक यांच्याकडे जबाबदारी दिल्यामुळं भाजप आणि राष्ट्रवादी थोडं बिनसल्याचं दिसतंय. परंतु राष्ट्रवादीचे <clears throat> सर्वेसर्वा असलेले अजित पवार यांनी आम्ही मुंबईत पण महायुतीसोबतच लढू असं जाहीर केलेलं आहे. आता आणि सर्वच पक्षांनी इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज मागवलेले आहेत. आता मग यात मुलाखती अनेक पक्षांनी पूर्ण केलेल्या आहेत आणि आता अंतिमत ते खऱ्या अर्थानं कोणाला उमेदवारी देतात, मग ज्यांना उमेदवारी मिळी मिळाली नाही ते बंडखोरी करतात की काय, याचं चित्र ज्यावेळेस प्रत्यक्ष अर्जातून अर्ज माघारी घेण्याचा दिवस येईल त्या दिवशी कळेल. असं एकदाची निवडणूक लागली आहे आणि निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयाचा न्याय जो आदेश दिलाय त्याचं तंतोतंत पालन करत आहे असंच यावरून दिसून आलेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार पंधरा पासून जे तुळजापूर ड्रग्ज स्कॅन्डल सुरू आहे त्यात जवळपास अडतीस जणां जण संशयित असल्याचं पोलिसांनी कोर्टात त्यापैकी तीस जणांना अटक पण केली आणि काही चार जण आता सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. या अटक करण्यात आलेल्या तीस जणांपैकी अनेकांनी जामीन मिळवला आहे. त्यात त्यातीलच एक या प्रकरणातील बहु बहुचर्चित नाव असलेले विनोद उर्फ पिंटू गंगणे हे पण सत्र न्यायालयानं जामीन फेटाळल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून जामीन मिळून सध्या तुळजापूर शहरात वावरत आहेत आणि त्यांनी नुकतीच तुळजापूर नगर परिषदे परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक भाजपचे उमेदवार म्हणून लढवली आहे. त्यामुळे ज्यावेळेस हे प्रकरण सुरू होतं पिंटू गंगणे फरार होते, त्यानंतर त्यांना पोलिसांनी अटक केली, त्यांना पोलीस कोठडी न्यायालयीन कोठडी मिळाली आणि सत्र न्यायालयानं जामीन नामंजूर केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं त्यांना जामीन दिला आहे. सर्व पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे, सर्वत्र चर्चेचा विषय आहे. या विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनी काल त्यांचे वकील ॲडव्होकेट अंगद पवार यांच्यामार्फत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि पत्रकार सुनील ढेपे यांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे. या अब्रू नुकसानीच्या नोटीसमध्ये विनोद गंगणे यांनी आपला यात काही संबंध नाही, आपण ड्रग सेवन करणारे आहोत असं को पोलिसांनीच त्याच्यात हे नमूद केले. तरीही या मंडळींनी मी राज माझं राजकीय वलय आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, माझं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी ज्यावेळेस मी तुळजापूर विधानसभेचे आमदार मित्रचे उपाध्यक्ष असलेले राणा जगजितसिंह पाटील आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जाहीर सत्कार केला, त्याच्या त्या संदर्भात त्यांनी माझ्यावर आरोप करत जी चित्रफीत समाज माध्यमांवर समाज माध्यमावर व्हायरल केलेली आहे, ती चित्रफीत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी परत घ्यावी. माझ्या अंगद पवार म्हणतात त्याप्रमाणे माझ्या अशिलाची माफी मागावी आणि माझ्या अशिलाला जो मानसिक त्रास झाला आहे आणि माझ्या अशिलाचं चारित्र्य हनन झालं आहे त्या बदल्यात मला दहा कोटीची नुकसान भरपाई द्यावी द्यावी असं नोटिसीत म्हटलं आहे. यावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी उत्तर हे सर्व गृह खात्याच्या म्हणजे शासनाच्या तुळजापूर तामलवाडी पोलिसांच्या रेकॉर्डवर हा गृहस्थ काय आहे हे आहे. न्यायालयात पण जे काही पोलिसांनी दाख तपासाचं दाखल केलं आहे त्यातही आहे आणि त्या ग्रस्ताला पोलिसांनी अटक पण केली होती. अटक केल्यानंतर पोलीस कस्टडी, न्यायालयीन कस्टडी त्या ग्रस्ताला मिळाली आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून याला जामीन मिळालेला आहे. त्यामुळं जे काय आहे ते का कागदोपत्री शासकीयच पुरावा आहे. त्यामुळं या नोटिसीला मी हिवाळी संसदेचं हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर उत्तर देणार, परंतु माफी मागणार नाही, माझी क्लिप व्हायरल झालेली क्लिप मागे घेणार नाही, जे होईल ते न्यायालयात काय होईल ते बघ बघणार आहे. तर दुस दुसरे जे पत्रकार सुनील ढेपे यांनाही नोटीस मिळाली आहे. सुनील ढेपे <clears throat> म्हणतात की मी माफी मागणार नाही आणि नाही जे होईल न्यायालयात जे घडेल ते त्याला मी सामोरं जायला तयार आहे, असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आता हे नोटीसचं वृत्त व्हायरल झालं, त्यावर आता चर्चा सुरू आहे. काहींच्या मते <clears throat> सौ चूहे खाके बिल्ली हात चली यातला हा तर प्रकार नाही ना, आणि गिरे तो हमारी टांगो पर असं म्हणतात. तर जे या ड्रग वगैरे काही नाही असं मानणारी पण काही मंडळी जिल्ह्यात आहे. त्यांच्या मते विनोद गंगणे यांनी जी काही नोटीस वगैरे पाठवली आहे ती योग्यच आहे. आता बघूया या नोटीसला खासदार काय उत्तर देतात. मग विनोद गंगणे नोटीसला वेळेत उत्तर मिळालं नाही किंवा उत्तर आपल्याला पटलेलं नाही म्हणून त्यांचे वकील मग पोली पोलिसात तक्रार दाखल करतात का थेट न्यायालयात जातात, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.